नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज भाऊ मोरेंच्या हस्ते जिल्हा रुग्णालयात व्हीलचेअरचे करण्यात आले आज लोकार्पण. धुळे जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर देगावकर, डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्या विनंतीवरून दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर करुणा सेवा ट्रस्ट, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तसेच उदयसर चंदाराणा आणि मंगेश चिवटे यांच्या वतीने जिल्हा रुग्णालय येथे व्हीलचेअर देण्यात आली. दरम्यान व्हीलचेअरचे आज लोकार्पण करण्यात आलेले असून या प्रसंगी जिल्हा रुग्णालयातील doctor Degaonkar sir, doctor Ravindra Sonawane, doctor Pranjal Patil, Shiv Sena जिल्हा प्रमुख मनोज मोरे, सिद्धार्थ शिंदे, प्रतिभा घोडगे, शिवा कासार, परेश कासार, सर्वेश कासार यांच्यासह शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्हा रुग्णालयामध्ये आमच्या करुण सेवा ट्रस्टच्या माध्यमातून दोन व्हीलचेअर दीपावलीच्या शुभमुहूर्तावर रुग्णांच्या सेवेसाठी शिवसेना वैद्यकीय कक्ष व करुणा ट्रस्टच्या माध्यमातून देण्यात आल्या. आम्ही वेळोवेळी जिल्हा रुग्णालयामध्ये आमच्या रुग्णांच्या अडीअडचणीसाठी येत असतो. सर्व स्टाफ म्हणजे सिव्हिल सर्जन साहेब असतील, रवी सर असतील, आमचे प्रांजल पाटील सर असतील, आमच्या घोडके सिस्टर, सगळ्या स्टाफचं आम्हाला खूप सहकार्य मिळतं. ज्या ज्या वेळेस आम्ही काही अडीअडचणी सांगितल्या, तात्काळ त्याच्यावर उपाययोजना होते, त्या रुग्णाला ती सेवा पण मिळत असते. अत्यंत चांगली सेवा या जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून रुग्णांची होत आहे. परंतु ज्या ज्या वेळेस येतो त्यावेळेस असं वाटतं की काहीतरी आपलाही हातभार लागला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही रवी सरांशी ज्यावेळेस चर्चा करायचो की सर, काही आवश्यकता आहे का, सर्वच उपलब्ध असल्या आहे, परंतु रवी सरांना म्हटलं की तुम्हाला द्यावंसं वाटेल तर आम्हाला व्हीलचेअर द्या. मग आम्ही रवी सरांनी सांगितल्याप्रमाणे करुणा सेवा मंडळ आणि आमचे शिवसेना वैद्यकीय कक्षाकडे ह्या गोष्टीची मागणी केली. आरोग्याच्या प्रती अत्यंत जागरूक असलेले एकनाथ शिंदे साहेबांची सगळी टीम, मंगेश चिवटे साहेब असतील, आमचे उदय चंदा राणा साहेब असतील, हे महाराष्ट्रभर रुग्णसेवेच्या माध्यमातून मोठं काम करत आहेत. ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस देखील मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जवळपास 500 कोटी रुपये या राज्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाले होते. आणि रुग्णसेवा हाच खरा मानवता धर्म हे मानून एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांची टीम, आमच्यासह सर्वच लोक रुग्णसेवेचं कार्य या राज्यामध्ये मोठ्या जोमाने करत आहेत.